हॅलो फ्रेंड, डेलीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, ते बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपण वाटण मी आधीच तयार करून ठेवलेलं आहे. वाटणाचं सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही चेक करू घ्या. चवीपुरतं इथे मी मीठ घेतलेलं आहे आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे अर्धी वाटी. चला तर मग आपण खडे मसाले, जिरं, वेलची 2, दालचिनीचा तुकडा, लवंगा, काळी मिरी 2 ते 3, काळी वेलची आणि चक्रफूल 2 मी घेतलेले आहेत. आता आपण मसाले बघूया. हळद, मटण मसाला, धनेपूड, घरगुती मसाला 2 चमचे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा.
मसाला मी इथे घेतलेला आहे.
तर आपण आता मटण घेऊया. मटणला 1 चमचा हळद आणि थोडंसं मीठ टाकूया आणि ते एकजीव करून 10 ते 15 मिनटं आपण बाजूला ठेवूया. तर आता इथे हळद आणि मीठ लावून झालेलं आहे. आपण झाकण ठेवूया आणि ते बाजूला ठेवूया. आता इथे मी कुकर ठेवलेला आहे गॅसवर. आता इथे मी 2 मोठे चमचे तेल टाकूया आपण. तेल चांगलं गरम झालं की आपण चेक करूया गरम झाले की नाही. हां, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया, परतून घेऊया. असं थोडासा लालसर झाला की त्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस टाकूया. एकदम व्यवस्थित एक कांदा परतवून घेऊया. त्यामध्ये आपण हिंग टाकूया. हिंग पण आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण तमालपत्र टाकूया. नंतर खडे मसाले सर्व आपण टाकून घेऊया. ते एकत्र करून घेऊया सर्व. गॅस थोडंसं मंदच ठेवायचा, जास्त फुल नाही ठेवायचा, नाहीतर मग मसाले करपतात. म्हणून मंद आचेवर सर्व हे जिन्नस आपण शिजवून घेऊ. आता आपण मसाले टाकूया. मसाले सर्व एकत्र टाकून एकजीव सर्व आपण, त्यानंतर आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. मी इथे गरम पाणी थोडंसं टाकलेलं आहे, त्यामुळे मसाले आपले खाली लागणार नाही. आणि मग आपण तयार केलेले वाटण टाकूया. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे असेल रस्स्याची आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. मस्त त्याच्यामध्ये थोडंसं पाणी गरम टाकूया आणि पाणी टाकून थोडंसं आपण त्याला शिजवून घेऊया, म्हणजे मसाला आपला कच्चा राहणार नाही. नंतर थोडीशी त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्याने ग्रेव्हीला छान वास येतो, रश्श्याला छान वास येतो. ती पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता मसाल्याला मस्त टेक्स्चर आलेला आहे आणि थोडंसं त्यामध्ये मीठ टाकूया आपण. त्यानंतर आपण मटणला जे बाजूला ठेवलं होतं मॅरिनेट करून ते आता आपण कुकरमध्ये टाकूया आणि त्यावर झाकण ठेवून पाणी टाकून थोडंसं 5-10. चला तर मी आता कुकरला 3-4 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. 3-4 शिट्टीमध्ये आता मटण छानपैकी शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता टेक्स्चरही छान आलेलं आहे. तर अशाच चमचमीत रेसिपी बघण्यासाठी डेलीज किचनला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.